मंचर नगर पंचायतीची निवडणूक प्रक्रिया जशी जशी जवळ येत चालली आहे, तसे तसे सभांचं, कोपरा सभांचं नियोजन वाढत चाललं आहे. उमेदवार घरोघरी जाऊन प्रचारामध्ये व्यस्त आहेत. मात्र काल जी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची आणि भाजप ह्या युतीची छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभा झाली आणि या सभेमध्ये जे काही महाविकास आघाडीचे जे काही नेते आहेत त्या नेत्यांनी केलेल्या आरोपांवरती उत्तर देण्यात आलं. मात्र हे सगळे आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत असताना मात्र महाविकास आघाडीचे मंचरचे हे दोन शिलेदार आहेत, ज्यामध्ये प्राध्यापक राजारामजी बाणखेले असतील, त्याचप्रमाणे बाळासाहेब बाणखेले असतील, म्हणजे माजी सरपंच होते, यांनी बऱ्यापैकी रान तापवले आहे. या सगळं घडामोडीमुळं कुठंतरी कशा पद्धतीने तुमचं नियोजन असणार आहे? तुम्ही सध्या तरी बऱ्यापैकी रान तापवले, वळसे पाटलांनाही तुमच्या आरोपावर उत्तर द्यावं लागलं सभेमध्ये. कशा पद्धतीने तुम्ही आत्ता सध्या तुम्हाला काय वाटतं, मतदार तुमच्या उभे राहील का?
नाही, निश्चितच बापा, आम्ही या मंचर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून मंचर नगरपंचायतची निवडणूक लढवत आहोत. यामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे 8 नगरसेवकपदाचे उमेदवार दिलेले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 4 उमेदवार आहेत आणि 5 जागा ह्या आम्ही काँग्रेस आयसाठी सोडलेल्या आहेत. भले ते आमच्या सहभागी नसतील, कारण त्यातील काही नेते मंडळींच्या हेकेखोर स्वभावामुळे केवळ अल्पसंख्याक समाज म्हणजेच काँग्रेस आणि मी म्हणजेच काँग्रेस अशी ज्यांची भूमिका आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही मोठ्या मानानं 5 जागावर राष्ट्रीय पक्ष आपल्यासोबत असला पाहिजे. सगळ्या समाजाला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम पवारसाहेब, उद्धवसाहेब सातत्याने करतात. तेच काम आम्ही मंचरमध्ये केलं. त्यांनाही 5 जागा सोडल्यात, परंतु नाईलाजानं ते त्यांचा स्वतंत्र आज प्रचार करतायत, निवडणूक लढतायत. परंतु आम्ही राहुल गांधीचा फोटो छापून <clears throat> या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लोकांजवळ जाऊन मतदान मागत आहोत.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसचे त्या ठिकाणी अर्ज आले होते असं समजतंय. मात्र आल्यानंतर तुमचं एकत्र बैठक झाली, पण बैठकीनंतर काय बिनसलं असं?
नाही, बैठक झाली. बैठकीतनं ज्या जागा ते मागत होते त्या ठिकाणी आमचेसुद्धा निवडून येणारे आणि गेले अनेक वर्ष काँग्रेसचंच काम करणारे तुल्यबळ उमेदवार होते. फक्त या ठिकाणी आज काँग्रेस पक्ष काही प्रभागांमध्ये मजबूतीनं असेल, काही प्रभागांमध्ये नसेल, म्हणून आम्ही एकत्रित धोरण ठेवलं का निवडून उमेदवार येणारा जो आहे तो जो निशाणी मागेल ती निशाणी त्याला द्यायची, कारण ती निशाणी वर्षानुवर्ष त्या लोकांना माहीत असल्यावी अशा पद्धतीनंच आम्ही नियोजन केलं. आणि त्या धर्तीवरती त्यांना विनंती केली होती, बुवा ठीक आहे, पंजावरती तुम्ही 2 जागा लढवा, बाकीच्या जागा मग तुतारी घ्या, मशाल घ्या. परंतु त्याला त्या जमलं नाही. त्यांनी केवळ स्वतःच्या कुटुंबापुरत्याच उमेदवाऱ्या मर्यादित ठेवल्या. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीप शेठ बाणखेले बसलेले आहेत. ते गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाचंच काम करतायत. आजही ते काँग्रेस पक्षाचेच आहेत, परंतु त्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये मतदान किंवा मतं मिळवण्याच्या दृष्टीनं त्यांना तुतारी निशाणी योग्य वाटली. त्यांनी भले काँग्रेसचे असून देखील शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी घेतली आणि ते आज तुतारीवरती लढवत आहेत. म्हणजे ते काँग्रेसचेच आहेत, ते आमच्यासोबत आहेत. म्हणजे इथं काही लोकांचा असा समज आहे की मी म्हणजेच काँग्रेस, असं नाही चालत. शेवटी तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि लोकमतामध्ये तुमची निशाणी कितपर्यंत आहे, तुमचा कार्यकर्त्यांचा प्रभाव किती आहे, नेत्याचा प्रभाव किती आहे, ह्या सगळ्या स्थानिक निवडणुका आहे. स्थानिक निवडणुकामध्ये शेवटी भावकी, रावकी, गावकी ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात.
नक्कीच. मी म्हणजे सगळं असताना ज्यावेळी तुमची मुलगी आता नगराध्यक्षपदासाठी उभी आहे, जनमानसात जाता तुम्ही फिरता, लोकांचा कल काय?
आता आम्ही जी भूमिका मंचरमध्ये बाळासाहेब बाणखेले आहेत, आम्ही जी भूमिका घेऊन निघालेलो आहोत, आम्हाला मंचर हे स्वाभिमानानं टिकवायचं आहे. जे लोकनेते किसनरावजी बाणखेले यांनी मंचरकरांच्या नसानसामध्ये, रक्तामध्ये हा ठासून स्वाभिमान भरलेला आहे. मंचरकर कधी लाचार लोचाटागत दुसऱ्याच्या दारात जाऊन कधी आपल्या उमेदवाऱ्या मागण्याचं काम केलं नाही. ताट मानेनं उभे राहिले. भले एखादं काम विकासाचं कमी येईल, परंतु आम्ही आमचा स्वाभिमान गमावला नाही आणि या स्वाभिमानाची मशाल तुतारी फुंकत आम्ही घरोघर जातो आहे. आमचे उमेदवारसुद्धा आज तुम्ही पहा, फार गाजावाजा नाही, फार आमच्याकडं पैसा जेवणावळीला नाही, कुठे खर्च करायला नाही, परंतु लोकांमध्ये जाऊन लोकांच्या भावना समजावून घेणं आणि आपलं मत लोकांमध्ये मांडणं या दृष्टीनं आम्ही घराघरात जाऊन आमचे उमेदवार प्रचार करतायत. आणि आम्हाला जो मंचरकरांचा उदंड प्रतिसाद गेले अनेक वर्ष हे मंचरकरांनी सातत्यानं, किसनराव बाणखेले असतील, शिवाजीदादा आढळरावसुद्धा शिवसेनेत होते, काँग्रेसमध्ये असते तर त्यांनासुद्धा मंचरकरांनी डावललं असतं. शिवसेनेत होते, विरोधात होते म्हणून मंचरकर त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आणि आज आम्हाला खात्री आहे की बाळासाहेब बाणखेले आणि मी स्वतः नेतृत्वात पुढे निघालेलो आहोत. मंचरकर 100% त्यांचं मताचं योगदान हे आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातनं हे राष्ट्रवादी काँग्रेस कमळ ह्या अभद्र युतीच्या बरोबर जाणार नाहीत. ते पूर्वाश्रमीचे पवारसाहेब, उद्धवसाहेब यांच्याच विचारानं प्रेरित झालेला मतदार आहे, तो आमच्या पाठीशी आहे.
हे सगळं झालं, आरोप प्रत्यारोप झाले का? काल 23 नोव्हेंबरला मंचरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभा झाली. आपण हा विषय बाजूला ठेवू जरा, परंतु कुठंतरी एक आमदार, एक माजी खासदार, त्याच्यासोबत अजूनही आमदार आणि पदाधिकारी हे सर्व आज मंचरमध्ये सभा घ्यावी लागली. खुद्द दिलीपरावजी वळसे पाटील म्हणले का इथून माग किंवा सभा मी घेतली नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर कुठंतरी तुमच्या विरोधात एवढी मोठी ताकद एकवटली असं वाटत नाही का?
नाही, निश्चितच ही आमची भीती नाही आहे.
त्यांना जी भीती आहे ती मंचरच्या नागरिकांची आहे, मंचरच्या मतदारांची आहे. कारण मंचरकर हा स्वाभिमानी आहे हे 35 वर्ष वळसे पाटलांना पक्कं माहिती आहे. कितीही आपण या ठिकाणी कामं केली, कितीही या ठिकाणी पैशाचा वापर केला तर मंचरकर आपला स्वाभिमान गहाण टाकत नाही हे वळसे पाटलांना पक्कं माहिती आहे. आणि त्यांचे जे गाव पातळीला गाव पुढारी आहेत त्यांनाही माहिती आहे की हे मंचर एवढं सोपं नाही आहे. त्यामुळं त्यांनी आता तसं पाहिलं तर त्यांची ताकद, तुम्ही काल स्टेजवर बसलेले सगळे त्यांचे नेते पाहिले. एक माजी मंत्री गेली 25-30 वर्ष 35 वर्ष राज्याच्या राजकारणात, ते काय गावच्या गल्लीचे पुढारी नाही आहेत. दुसरे तुम्ही पाहिले तर माजी खासदार 3 टर्मला या जनतेने त्यांना खासदार केलेलं आहे. आणि आत्तासुद्धा राज्यमंत्री दर्जा असणारं म्हाडाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे, म्हणजे राज्याचे ते राज्यमंत्री आहेत आज. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे भोसरीचे 2 टर्मचे आमदार त्या ठिकाणी आले. दुसरे एक जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद भाजपचे अध्यक्ष आलेले. एवढी मोठी ताकद केवळ आमच्यासारखे 2 सामान्य माणसं, सामान्य नेते मंचरमध्ये, अजून आम्ही कोणी आमचे नेते आणले नाहीत, बाहेरचे या ठिकाणी कोणी पुढारी आले नाही, आम्ही फिरतोय. जर राजाराम बाणखेले आणि बाळासाहेब बाणखेलेंची एवढी तुम्हाला भीती वाटत असेल तर प्रामाणिकपणे सांगतो, विजय हा आमचाच आहे. हे घाबरलेत. आज आमच्या प्रचार यंत्रणेला, आमच्या प्रभावी मुद्द्यांना हे 100% घाबरलेले आहेत. म्हणून कुठेतरी मग सभेच्या माध्यमातून कागदावर लिहून आकडेवारी आणायची, ती लोकांसभेपुढे मांडायची. पूर्वक पाहिलेलं आहे की काही गोष्टी ते मंडळी कामांच्या माध्यमातून बोलतात, पण मंचरकर जनता रस्त्यावरून विचारते, हे आकडे तुम्ही सांगतायत, ही कामं कुठे आहेत ते आम्हाला दाखवा. शेवटी कामं नुसती मंजूर करून आणून भागत नाही, ती कामं दर्जेदार झाली पाहिजेत, त्या क्वालिटीची झाली पाहिजेत, याच्यावर सुद्धा लक्ष देणं ही ज्यांनी मंजूर करून आणली त्याची जबाबदारी असते. हे केवळ टक्केवारीपुरते आहेत. कालचे जे नेते होते स्टेजवर, उमेदवार नेते, हे टक्केवारी घेऊन फक्त पैसे आणायचे, टक्केवारी घ्यायची, ते काम कसंही झालं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी खड्डे पडले ते ढासाळलं तरी चालेल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे त्यांचे जे उमेदवार आहेत हे सगळे ठेकेदार, ठेकेदारातल्या घरातले आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
याच्यातील बहुतांश उमेदवार तुम्ही जर त्यांचा सगळा पूर्व इतिहास पाहिला तर हे ठेकेदार आहेत. यांनी स्वतः ग्रामपंचायत कालातसुद्धा मोठी कामं घेतलेली होती, कामं केली, त्या कामांचा काय बोजवारा वाढला हे मंचरकरांनी पाहिलं आहे. आत्तासुद्धा 4 वर्षात हे जे सांगतात 125 कोटी 150 कोटी आणले, त्या 125-150 कोटीतली कोट्यावधी रुपयाची कामं करणारे काल त्यांचे उमेदवार म्हणून गळ्यात प्रत्येकजण आपापल्या पक्षाचा दुपट्टा घालून, हे उमेदवार नाहीत, ठेकेदारांमध्ये लपलेले उमेदवार तुम्हाला काल व्यासपीठावर पाहायला मिळालेत. यांच्या एका हातात पक्षाचं चिन्ह आहे आणि दुसऱ्या हातात फावडं आहे. फक्त नगरपंचायतमध्ये जायचं आणि नगरपंचायत लुटायची एवढंच यांचं एकमेव ध्येय आहे. आणि या ध्येयानं प्रेरित झालेली माणसं मंचरकर कदापि स्वीकारणार नाहीत.
नक्कीच हे सगळं असताना मात्र आता मोठे जे महायुतीचे नेते आहेत हे आता थोडे मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र हे सगळं असताना विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही तुमचे देवदत्त निकम यांनी या ठिकाणी असणाऱ्या आता विद्यमान आमदाराला जी काही टप दिली, मात्र देवदत्त निकम तुमच्या मंचरच्या निवडणुकीमध्ये कुठं ते सक्रिय दिसत नाहीत. मात्र ही सगळी निवडणुकीमध्ये तुम्ही असतील किंवा राजाभाऊ असेल महायुतीकडनं पुढे आलेले आहेत. काय सांगाल त्याबाबत? अजूनही बाहेरून कोणी आलं नाही तुमच्या इथं?
नाही, ते आता राजाभाऊंनी जो विषय मांडला, कसं आहे आता तसं पाहिलं तर आम्ही ज्या वेळेला म्हणजे तिकीट वाटप ज्या वेळेला चालू होतं नगरपंचायतचं, त्यावेळेला निश्चितप्रमाणे देवदत्त निकम हे आमच्याशी चर्चा करत होते, परंतु त्यांनी आम्हाला पूर्ण अधिकार दिले होते. म्हणजे जिल्हा अध्यक्ष सुरेश भोर जे आहेत उबाठाचे, त्यांनी पूर्ण अधिकार हे राजाभाऊंना दिले होते आणि देवदत्त निकम यांनी देखील पूर्ण अधिकार हे मला दिले होते, कारण तुम्ही स्थानिक आहेत आणि स्थानिक पातळीवरची ही निवडणूक आहे, त्यामुळे पक्षाचे दोन्ही अधिकार जे आहेत हे तुम्हाला पूर्णपणाने आम्ही देतोय.
आता हे सगळं झालं, पण आता हे निवडणूक प्रचारामध्ये तुम्ही कशी रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचला आहात, काय लोकांची प्रतिक्रिया आहे, तुम्हाला एक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने काय एक अनुभव आला?
आता परवाचंच उदाहरण तुम्हाला सांगतो. आमचे बेकेमाळ्यातले उमेदवार आहेत संतोष बेके. आम्ही त्या दिवशी रात्री 9:30 वाजता बेकेमाळ्यामध्ये ज्या वेळेला प्रचाराला गेलो, अक्षरशः 9:30 ते 10 वाजता, म्हणजे इतकी थंडी असून देखील तिथं जवळपास 100 ते 125 महिला आणि जवळपास 100 ते 125 पुरुष असे त्या ठिकाणी उपस्थित होते. याच्यावरून लोकांचा किती प्रतिसाद हा आमच्या उमेदवारांना आहे त्या माध्यमातून त्या ठिकाणी कळतो. इतर गावात देखील आम्ही ज्या वेळेला आता परवा दिवशी आम्ही गावठाणात प्रचार केला, आमच्याबरोबर रजनीकांता बाणखेले या उमेदवार देखील नगराध्यक्षपदाच्या होत्या आणि अतिशय चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला गावात देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे.
मात्र हे सगळं झालं, काल 23 नोव्हेंबर सभा झाली महायुतीची, मात्र काही तुमची याबाबत सभा होणार आहे का मंचरमध्ये? मंचरच्या नागरिकांना तुम्ही सांगा, कारण जे काही तुमच्यावर आरोप झाले नक्की यांना तुम्ही उत्तर देणार आहात, त्याबद्दल बोला.
निश्चितच सभा ह्या होणार आहेत, पण त्यांच्या आरोपाला उत्तर देणे इतपत त्यांनी काही फार असं हे नाही. पण आमच्या महाविकास आघाडीची भूमिका मंचर शहरासाठी आमचं पुढचं जे विजन आहे, पुढे आम्ही काय करणार आहोत ही भूमिका मांडणं आणि पक्षाच्या विचारधारेची भूमिका मांडण्यासाठी येत्या 26 तारखेला बुधवारी सायंकाळी 6 वाजता याच ठिकाणी विकास थिएटरच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेनेचे उपनेते सन्माननीय नितीनजी बानगुडे पाटील यांची जाहीर सभा आम्ही 26 तारखेला बुधवारी सायंकाळी 6 वाजता मंचरमध्ये घेणार आहोत. आणि त्या सभेसाठी या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, कारखान्याचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक देवदत्तजी निकम साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे प्रमुख सुरेशभाऊ भोर असतील, खेडचे आमदार बाबाजी काळे असतील, म्हणजे अशा पद्धतीनं आमचे नेते मंडळी येतील. आणि 26 तारखेला त्यांना उत्तरं काय द्यायची, ती घाबरलेली आहेत. घाबरलेल्या माणसाला आम्ही उत्तर देण्यात हे करणार नाही, वेळ घालवणार नाही. पण आमची भूमिका, आमचा कार्यक्रम हा त्या 26 तारखेला 100% जनतेसमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच महाविकास आघाडीची सभा ही 26 नोव्हेंबर रोजी विकास थिएटर समोर होणार आहे असं आता दोन्ही नेत्यांनी सांगितलं आहे. मात्र हे सगळं असताना मंचरमध्ये या दोन्ही नेत्यांचा संघर्ष विरुद्ध मोठी ताकद अशी मंचरमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. अमोल जाधव, पुणे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.